सर्व शेतकऱ्यांना जय जवान जय किसान. आज आपण जो संकल्प केला शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून युवा शेतकरी जनजागृती कार्यक्रम आणि युवकांच्या शेतीवरील खर्च कसा कमी करता येईल, तर आज आपल्या इथं आलेले आहेत मित्र निवळा येथून ओमकार सोनुले. तर आपल्याला कसं काय माहीत झाली आमची प्रकल्पाची?
तुमच्या प्रकल्पाची अशी माहिती झाली की बा मी म्हणलं, आम्ही होतो औरंगाबादला कंपनीमध्ये, तर आम्ही असंच विचार केला की म्हणलं याच्यामधून आपल्याला हे करायचं होतं, समजा सगळं ऑर्गॅनिक करायचं आहे आपल्याला.
ऑर्गॅनिक.
हां, ऑर्गॅनिक शेती. तर कसं आहे, भाजीपाल्यापासून रोग हे वाढायले, तर त्याच्यामुळं म्हणलं बा आपण घरच्या घरी करून पाहू आधी. म्हणून आज तरी बघितलं आम्ही, आमच्या इकडे निवळा भागात कोणीच दिसलं नाही. मग एक दिवस आमच्या चुलत्याला विचारलं आम्ही, तर मग इकडं कोणी आहे का? ते म्हणले असे ना असं आमचे मित्र आहेत, म्हणून आम्ही तुम्हाला भेट द्या आलतो आज.
हां. तर म्हणजे हे बघा, युवक शेतकरी बघू शकता की यांना माहिती आहे की शेतीवरील खर्च जर कुठून कमी होऊ शकत असेल तो आपल्या जैविक शेतीमुळेच होऊ शकतो. आणि कर्जदार गांडूळ खत प्रकल्पाच्या माध्यमातून आपण जर शेतीवरील खर्च कमी करायचा असेल तर गांडूळ खत, तसेच जे अल्पावधीत हे हे आपण यांना मोफतमध्ये आपण युवा शेतकऱ्यांना हे बेलार्क, हे वर्मी वॉश आणि हे लिंबोळी अर्क, हे यांची फवारणी. यांनी काय मिरच्या लावल्या का?
हा, मिरच्या लावल्या.
तर मिरच्यावर यांनी जैविक करायचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच आपण यांना शुभेच्छा देऊ आणि शेतीवरील खर्च कमी करण्याच्या उद्देशाला आपण यांचं मनापासून अभिनंदन करू. तसेच यांच्या पुढील वाटचालीसाठी पण आपल्या शुभेच्छा. तसेच ज्या युवा शेतकऱ्यांना या गोष्टीकडे वळायचं असेल तर आता वळू शकता, कारण आपण जर शेती करतच असाल तर त्या शेतीमध्ये काय वेगळं करता येईल आणि आपल्या खिशातील जो खर्च वाया जातो तो कसा कमी करता येईल याचा आपण तुम्हाला पुरेपूर मोफत मार्गदर्शन देऊ. कारण आपण अशा शेतकऱ्याचे मुलं आहोत की आपण शेतीच्या बांधावरून शेती न करणाऱ्या शेतकऱ्याचे मुलं नसून शेतीमध्ये राबणाऱ्या शेतकऱ्याचे मुलं आहोत. म्हणून आपण शेतकऱ्याच्या मुलासाठी पुढे येणं ही काळाची गरज आहे. हीच अपेक्षा. जय जवान जय किसान.